नाशिक रोड सिन्नर फाटा परिसरातील जुन्या रेल्वे पुलावरून रिक्षा चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे रिक्षा थेट पुलाच्या नजीक असलेल्या खड्ड्यामध्ये पडल्याची घटना दिनांक 16 ऑगस्ट रोजी दुपारी 4:30 वाजेच्या दरम्यान घडली आहे. याबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये अपघाताची कुठलीही नोंद नाही आहे. सूत्रांच्या माहितीनुसार नाशिक पुणे महामार्गावर असलेल्या सिन्नर फाटा जुन्या रेल्वे पुलावर MH 15 JA 2314 या रिक्षावरील चालक सागर जेवले हा आपली रिक्षा घेऊन प्रवास करत असताना दोन मोटारसायकल चालकांनी स्टंटबाजी करत रिक्षा चालकाच्या समोर आले. त्यामुळे रिक्षा चालकाचं नियंत्रण सुटून रिक्षा थेट पुलानजीक असलेल्या खड्ड्यामध्ये पडली. या घटनेतील रिक्षाचे बरेच नुकसान झाले, परंतु सुदैवानं रिक्षामध्ये प्रवासी नसल्यामुळे मोठी जीवितहानी ठरली आहे. रस्त्याचे कामे हे अतिशय मंदगतीत सुरू असल्यामुळे रस्त्यात मोठमोठे खड्डे झालेत. या खड्ड्यांना पार करत नागरिकांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये या अपघाताविषयी कुठलीही माहिती नाही आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.